दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस शिवसेनेचे तत्कालीन पक्षप्रमुख uddhav thackeray गांधीनगरला amit shahंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सहभागी झाले होते. त्यानंतर विरोधकांनी ठाकरेंवर टीकेची झोड उठवली, ज्यावर शिवसेनेच्या मुखपत्रातून ठाकरेंनी congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली होती. ते म्हणाले होते, आम्ही गांधीनगरात amit shahंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. शिवरायांचा maharashtra संकुचित नाही, तो अखंड हिंदुस्थानाचा विचार करतो आणि त्यासाठीच दिल्लीवर भगवा झेंडा फडकत राहिला पाहिजे. भगव्याची ज्यांना एलर्जी आहे त्यांच्या पोटात दुखणारच, अशी खोचक टीकाही त्यांनी त्यावेळी congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर केली होती. पण आता ठाकरेंची ही भूमिका बदलली आहे. त्यामुळे ज्यांना भगव्याची एलर्जी होती त्यांच्यासोबतच जात ठाकरेंनी वेगळी चूल मांडली आहे. पण ही भगव्याची आणि hindu धर्माची एलर्जी नेमकी त्यांना कशी झाली, का झाली, हेच आपण आज काही उदाहरणांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. भगव्याच्या एलर्जीचं पहिलं उदाहरण म्हणजे nana patole यांनी नुकतंच केलेलं वादग्रस्त विधान. congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी yogi adityanath यांच्याविषयी बेताल वक्तव्य करून देशवासियांचा रोष ओढावून घेतलाय. सीता मातेला पळवून नेण्यासाठी रावण भगवे कपडे घालून आला होता, आता yogi adityanath भगवे कपडे घालून येतात, असं विधान पटोले यांनी केलं. लोकसभा निवडणूक निर्णायक टप्प्यावर असताना पटोलेंनी योगींची तुलना थेट रावणाशी केल्याने विशेषतः उत्तर भारतात त्याचे तीव्र पडसाद उमटले. चार टप्पे शांततेत मतदान करणारा मतदार congress आणि त्यांच्या hindu द्वेषाविरोधात उघडपणे बोलू लागला. त्यामुळे नाईलाजाने इंडी आघाडीला सारवासारव करावी लागल्याचं स्पष्ट दिसत आहे. दुसरं उदाहरण म्हणजे एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ठाकरेंनी एक फडकं देशाचं निशाण होऊ शकत नाही अशी टीका केली. अर्थात त्यांचा रोख भगव्या ध्वजाकडे होता. हा तोच भगवा जो hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. हा तोच भगवा जो आजही करोडो हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक म्हणून फडकत आहे. हा तोच भगवा ज्यामुळे हजारो वर्षांच्या मोगली राजवटीतून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पण एकेकाळी भगव्याची एलर्जी congress राष्ट्रवादीला झाल्याचं सांगणारे ठाकरे आता स्वतः महाविकास आघाडीत गेल्यापासून भगव्याची एलर्जी झाल्यासारखं वागत आहेत, अशी टीका विरोधकांकडून त्यांच्यावर केली जात आहे. तसंच hindu द्वेषाचं उदाहरण म्हणाल तर congress अध्यक्ष mallikarjun kharge आणि तमिळनाडूचे मुख्यमंत्री m.k. Stalin यांच्या मुलांची hindu आणि सनातन द्वेषाची उदाहरणं ताजी आहेत. एकीकडे m.k. Stalin यांचे पुत्र उदयनिधी स्टॅलिन म्हणतात, ज्याप्रमाणे आपण डास, डेंग्यू, मलेरिया आणि कोरोना संपवतो तसंच sanatan dharmaला केवळ विरोध करणं पुरेसं नाहीये, याला समाजातून पूर्णपणे नष्ट केलं पाहिजे. तर दुसरीकडे congress अध्यक्ष mallikarjun kharge यांचे पुत्र priyank kharge उदयनिधींच्या विधानाचं समर्थन करून hindu आणि सनातन द्वेषाला खतपाणी घालतात. तसंच सावरकर वीर नव्हते, वीर ही उपाधी लावण्यासारखं त्यांचं काय कार्य होतं असा सवालही priyank kharge विचारतात. ज्यामुळे hindu आणि सनातन द्वेषाची एलर्जी यांना का आहे असा प्रश्न त्यांच्या राजकीय विरोधकांकडून वारंवार विचारला जातो. इतकंच काय तर राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचं निमंत्रण ठाकरेंकडून नाकारलं जातं, ज्यामुळे फडणवीस म्हणाले होते यांना याकूब मेमनची कबर सजवणारे चालतात परंतु राम मंदिराचं निमंत्रण द्यायला आलेले चालत नाहीत, अशी टीका फडणवीसांनी ठाकरेंवर केली होती. तसंच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकम यांना देशद्रोही ठरवत कसाबचा केलेला उदो उदोही आपण पाहिला असेलच, ज्या विधानानंतर एका पुस्तकाचा आधार घेऊन आपण हे विधान केल्याची सारवासारव वडेट्टीवार यांनी केली होती. त्यासोबतच दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार anil desai यांची चेंबूर विधानसभा क्षेत्रात सुरू असणाऱ्या रॅलीत इस्लामिक झेंडा फडकताना दिसला. त्यामुळे व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे ठाकरे गटाला टीकेला सामोरे जावं लागलं. त्यामुळे इस्लामिक झेंडा चालतो पण भगवा ध्वज ठाकरेंना फडकं वाटतं अशी टीकाही विरोधकांनी केली. या सगळ्यात इंडी आघाडीसोबत नसलेल्या पण खरगेंच्या म्हणण्याप्रमाणे इंडी आघाडीला सहकार्य करणाऱ्या ममता दिदी भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीच्या भगव्या रंगावरून भडकल्या होत्या हे आपल्याला माहितीच असेल. त्यामुळे भगव्याची आणि hindu धर्माची इंडी आघाडीला एलर्जी का आहे असा सवाल आजही विचारला जात आहे. अर्थातच तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी आणि मतांच्या गोळाबेरजेसाठी ही एलर्जी इंडिया आघाडीतील नेत्यांना झाल्याचं दिसतं. तर दुसरीकडे पाचव्या टप्प्यातील मतदानानंतर इंडिया आघाडीत अस्वस्थता आहे. विशेषतः काँग्रेसमध्ये शंभरचा आकडा पार केला नाही तर उरले सुरले लोकप्रतिनिधी सोडून जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच नैराश्यपोटी राज्यासह केंद्रातील नेत्यांकडून अशी बेताल वक्तव्य केली जात असावीत. मात्र अशा विधानांनी ठराविक मतदार खुश होत असला तरी hindu मतदार पेटून उठेल हे निश्चित. तरी तुम्हाला या भगव्या आणि hindu द्वेषाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.